मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री नेहा पेंडसेच्या घरी चोरी झाली आहे. नेहा आणि तिचे पती शार्दुल सिंग बयास यांच्या मुंबईतील तेवीसव्या मजल्यावर फ्लॅट आहे. याच फ्लॅटमध्ये चोरी झाली आहे. सहा लाख रुपयांच्या किमतीचे दागिने चोरीला गेलेत. या चोरीची तक्रार नेहाचा पती शार्दुलचा ड्रायव्हर रत्नेश झाने पोलिसात केली. त्याने तक्रारीत सांगितलं की अठ्ठावीस डिसेंबर रोजी शार्दूलच्या लक्षात आलं की लग्नात मिळालेलं सोन्याचं ब्रेसलेट आणि हिऱ्याची अंगठी कपाटात नाही. शार्दूल हे दागिने सहसा बाहेरच घालायचा. काही दिवसांपूर्वी तो बाहेरून आला तेव्हा त्याने आपला नोकर सुमित कुमार सोलकीकडे ते दागिने दिले आणि त्याला बेडरूममधील कपाटात ठेवायला सांगितले. सुमित हा बिल्डिंगच्या कॉम्प्लेक्समध्ये इतर कामगारासह राहायचा. चोरी झाली त्या दिवशी शार्दूल दागिने काढण्यासाठी बेडरूममध्ये गेला, पण कपाटात दागिने नव्हते. त्यावेळी त्याला समजलं की सुमित घरात नाहीये. शार्दूलने सुमितला संपर्क केला तेव्हा त्याने मावशीच्या घरी गेल्याचं सांगितलं. तरीही सुमितने घरी यायला टाळाटाळ केली. त्यामुळे शार्दूलला त्याच्यावर संशय आला आणि लगेच त्याने पोलिसाकडे धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी सुमितला ताब्यात घेतलंय, पण अजूनही चोरी झालेले दागिने सापडले नाही. अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, मराठी.